नमस्कार, मीनाज recipe मध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण Harabhara Kabab बनवणार आहोत. ही जी डिश आहे ती हॉटेलमध्ये आपण जेव्हाही जातो जेवण करण्यासाठी तर तेव्हा आवर्जून आपण हिला ऑर्डर करतो, कारण घरी बनवायचं खूप आपल्याला हेक्टिक वाटतं, म्हणून आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर असं आयतं खायला छान वाटतं आणि एक छान मस्त डिश आहे म्हणून आपण ही आवर्जून ऑर्डर करतो. तर तीच recipe आज आपण सोप्या पद्धतीने घरी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. तर मी इथं कढाईमध्ये पाणी घेतलं आहे. पाणी छान असं गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये फ्रेश मटर टाकून घेतले आहेत एक कप आणि एक जुडी पालकची घेतली आहे, तिला अगोदर निवडून घेतलं, नंतर स्वच्छ धुवून घेतलं आहे दोन तीन वेळेस आणि थोडंसं रफली कट करून हे एक पाच मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सोबतच मी एक सहा बटाटे मीडियम साईजचे त्यांना उकडायला ठेवलं आहे, म्हणजे आपल्याला उकडलेला बटाटा सुद्धा लागणार आहे. आता हे पाच मिनिट मी त्याला शिजवून एका चाळणीमध्ये काढून घेतलं आहे. थंड करण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण इथं एक कढाई गॅसवरती ठेवून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये एक टेबलस्पून तेल टाकायचं, एक टीस्पून जिरे टाकले, एक दीड इंच आलं टाकलं आहे, पंधरा ते सोळा लसण पाकळ्या घेतल्या, तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. यांना थोडंसं परतवून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये अर्धा कप श्रावणी घेवडा म्हणजेच बीन्स याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला एक दोन तीन मिनिट. नंतर मी अर्धा कप शिमला मिरची कापून घेतली आहे, ती सुद्धा याच्यामध्ये टाकायची. तिलाही दोन तीन मिनिट मी इथं परतवून घेतलं आहे. छान असं ते परतवून झालं की त्याला थंड होण्यासाठी साईडला एका प्लेटमध्ये काढून ठेवलं आहे. तोपर्यंत आपले मटार आणि पालक छान असं थंड झालं आहे. त्याला आता मिक्सरमधून आपण ओबडधोबड बारीक करून घ्यायचं आहे. तर पहा मी इथे हे घेतलं आहे. आता याच्यासोबत हे जे दुसऱ्या प्लेटमध्ये काढून ठेवलेलं आहे त्याला सुद्धा मी इथं ओबडधोबड मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. एकदम फाईन पेस्ट करायची नाही. आता हे सगळं एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. याच्यामध्ये आपल्याला उकडलेला बटाटा जो आहे तो एक किसून घ्यायचा. शंभर ग्रॅम पनीर घेतला आहे, त्याला सुद्धा इथं किसून घ्यायचं आहे. तर अगोदर मी उकडलेला बटाटा किसून घेते. मीडियम साईजचे सहा बटाटे घेतले आहेत, थोडेफार मागे पुढे घेतले तरी चालतील, काही प्रॉब्लेम नाही. शंभर ग्रॅम पनीर घेतलं आहे, ते सुद्धा याच्यामध्ये किसून घेतलेलं आहे. अर्धा कप ब्रेड क्रम्स याच्यामध्ये टाकून घेतले. दोन चमचे म्हणजेच दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर टाकला आहे. खूप सगळी कोथिंबीर टाकायची, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. एक टीस्पून धना पावडर टाकली, एक टीस्पून लाल मिरची पावडर, एक टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून हळद आणि एक टीस्पून आमचूर पावडर टाकली आहे. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे खूप सगळं जास्त प्रमाणात मिश्रण असल्यामुळे हातानंच आपल्याला छान असं याला मिक्स करून घ्यावं लागेल. आता मळताना मला थोडंसं असं सैलसर वाटलं म्हणून मी याच्यामध्ये आणखी अर्धा कप ब्रेड क्रम्स टाक ब्रेड क्रम्स टाकून घेतले आहेत. काही नाही, ब्रेड घ्यायचे आणि त्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. थोडेफार कमी जास्त वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता ब्रेड क्रम्स.
तर पाहता इथं मी असे छान कटलेट तयार करून घेतले आहेत, म्हणजेच आपल्याला कबाब तयार करायचे आहेत हे. तर असे कटलेट तयार करून याच्यावरती एक काजूचा तुकडा याच्यावरती लावून घ्यायचा आहे, छान दिसतो म्हणून मी इथं लावून घेतला आहे. आता याच्यावरतून आपल्याला थोडीशी कॉर्नफ्लॉवर भुरभुरायची आहे, म्हणजे मग काय होतं, कॉर्नफ्लॉवर भुरभुरल्यानंतर तेलामध्ये गेल्यानंतर हे बिलकुल सुटत नाहीत आणि सोबत हे खूप वरतून क्रिस्पी कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट मऊ असे होतात. तर या पद्धतीने मी सगळे कटलेट जे आहे ते तयार करून घेतले आहेत. म्हणजे पहिल्या बॅचसाठी एवढे सहा सात कटलेट तयार करून घेतलेले आहेत. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे कटलेट सोडून घ्यायचे. मीडियम फ्लेमवरती छान असे कुरकुरीत होईपर्यंत कटलेट जे आहे ते छान फ्राय करून घ्यायचे आहेत. पाहू शकता एक दोन मिनिट आपल्याला लगेच त्याला चमचा वगैरे काही लावायचं नाही. दोन मिनिटानंतर त्याला अलटून पलटून छान असे हे फ्राय करून घ्यायचे आहेत कटलेट. पाहू शकता दोन्ही साईडनं छान असे प फ्राय करायचे. काय करायचं, काजूची साईड थोडीशी कमी फ्राय करायची, नाहीतर मग काजू पटकन असा करपला जाईल किंवा असा डागला जाईल, जास्त भाजला जाईल. म्हणून काजूची साईड थोडीशी कमी फ्राय करायची आणि खालच्या साईडने छान असे कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. पाहू शकता सुंदर झाले आहेत. आता मी इथं पहिली बॅच फ्राय करून घेतली. याच पद्धतीने बाकीचे सुद्धा कटलेट फ्राय करून घेणार आहे. तोपर्यंत आपण इथं चटणी तयार करून घेऊ. तर इथं मी जवळपास एक कप कोथिंबीर घेतली आहे कट करून, दहा बारा पुदिन्याचे पानं याच्यामध्ये टाकून घ्यायचे, दोन हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, एक इंच आलं घेतलं, चवीप्रमाणे मीठ घालायचं, दोन टेबलस्पून भाजलेले शेंगदाणे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत, अर्धा टीस्पून जिरे टाकायचे आणि वाटण्यासाठी थोडंसं पाणी घालून याच्यामध्ये छान अशी चटणी वाटून घ्यायची आहे. थोडीशी वाटून घेतली, नंतर याच्यामध्ये एक चार ते पाच चमचे मी इथं दही टाकून घेतलं आहे. दह्यानं खूप छान फ्लेवर येतो चटणीमध्ये, म्हणून आवर्जून दही टाका. दही टाकल्यानंतर आणखी एकदा थोडीशी फिरवून घेतली. पाहू शकता मस्त अशी आपली चटपटीत ही चटणी तयार होते. थोडासा गोडवा जर तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी साखर याच्यामध्ये वाटताना घालू शकता. या चटणीला तुम्ही वड्यासोबत खाऊ शकता, पराठ्यासोबत खाऊ शकता किंवा अशीच तोंडी लावायला सुद्धा खूप छान लागते. नक्की अशी बनवून पहा चटणी. इथं मी हे जे कटलेट बनवले आहेत हे तव्यावरती भाजून घेतले आहेत, याला फ्राय केलं नाही, अगदी थोडंसं तेल टाकून याला भाजून घेतलं आहे. जर तुम्हाला असे आवडत असतील तर असे बनवा किंवा फ्राय केलेले आवडत असतील तर फ्राय करून सुद्धा बनवू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतात त्या पद्धतीने बनवा. फक्त जे तव्यावरती भाजायचे आहेत त्यांना थोडंसं जास्तीचं पातळ करायचं, म्हणजे चपटं करायचं थोडंसं जास्त, म्हणजे आतमध्ये कच्चे राहत नाहीत. पाहू शकता दोन्ही इथं आपले तयार आहेत. नक्की ट्राय करून पहा. जेव्हा आपण हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये जेवायला जातो तेव्हा ही डिश खूप महाग असते. Harabhara Kabab जर आपण ऑर्डर केलं तर खूप ही महाग भेटते. ही अशी सोप्या पद्धतीने तुम्ही घरी बनवू शकता. नक्की ट्राय करा. जर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून recipe पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत हेल्दी रहा, हेल्दी.